बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनभवा धातु अधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंका वंदामि
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमये हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं जीवितपर्यन्तं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि।
ये
ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा।
पचुपन्ना
नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे शरणं
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं।
यं
यंकिंचि रथनं लोके विज्यति विविधापथु।
रतनं
रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे। यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा।
यशो सम्बोधिमागच्छ
संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं। स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहि पसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppanna ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ taṃ tividhottamaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo. Dhammāyaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā paccuppanna ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ taṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo. Guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñca svāmi. Imenaṃ puññakammenaṃ mā me bālasamāgamo. Sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampatti hetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurānaṃ devarūpaṃ sujīva. Nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema. Viratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधू वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत सामाजिक व राजकीय प्रश्नांवरील प्रवचने. राजकृपेवर अवलंबुन राहु नका. एकदा भगवंत राजगृह येथील वेळुवनात कलंदक निवासात राहत होते. त्यावेळी भगवंतांविरुद्ध उठलेल्या देवदत्ताचा पक्ष राजा अजातशत्रूने घेतला होता. सकाळ संध्याकाळ पाचशे गाड्यातून अन्नपाने पाठवून तो देवदत्ताच्या शिष्यगणांना पोषीत होता. तेव्हा काही भिक्खू भगवंतांसमोर आले आणि अभिवादनपूर्वक त्यांच्या शेजारी बसले. त्यांनी भगवंतांना देवदत्तासंबंधीची वार्ता सांगितली. तेव्हा भगवंत भिक्खूंना म्हणाले, राजाकडून कृपेची, खुशामतीची, कोणत्याही प्रकारच्या लाभाची आशा धरू नये. जोपर्यंत अजातशत्रू राजा देवदत्ताला सकाळ संध्याकाळ पाचशे गाड्यात अन्नपात्रे भरून अन्न पुरवीत आहे तोपर्यंत देवदत्ताची अधोगती होत राहणार. सन्मार्गात प्रगतीची अपेक्षा करणे व्यर्थ होईल. भिक्खूंनो, ज्याप्रमाणे कुत्र्याच्या नाकावर काळीज चुरडून थापले तर तो कुत्रा अधिकच पिसाळतो, त्याप्रमाणे जोपर्यंत राजा अजातशत्रू देवदत्ताला अशा रीतीने पोषीत आहे तोपर्यंत तो देवदत्त अधोगतीलाच जात राहणार, त्याची सुधारणा होणार नाही. बंधूंनो, राजाची खुशामत, कृपा, त्यापासून होणारे लाभ हे भयदायक आहेत. सर्वोच्च अशी अढळ शांती साधण्याच्या मार्गातील ते कटू आणि दुःखदायक असे अडसर आहे. म्हणून भिक्खूंनो, तुम्ही स्वतःला हे शिकवले पाहिजे की आमच्यावर लाभ, कृपा, खुशामत यांचा वर्षाव होणार असेल तर आम्ही त्यांचा निषेध करू आणि त्यांचा वर्षाव होऊ लागलाच तर त्याला आमच्या मनावर पकड घेऊ देणार नाही, प्रभुत्व मिळवू देणार नाही, त्यांच्या लालसेने आम्हाला राजाचे दास बनू देणार नाही. जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजा धार्मिक होते. एकदा भिक्खूंना उद्देशून भगवंत म्हणाले, भिक्खूहो, जोपर्यंत राजा हा धर्मशील नाही तोपर्यंत त्याचे प्रधान आणि कर्मचारी धर्मशील होऊ शकत नाहीत. प्रधान आणि कर्मचारी अधार्मिक झाले की ब्राह्मण आणि गृहस्थही अधार्मिक होतात. ब्राह्मण आणि गृहस्थ हे धर्मरहित असल्यावर नगरवासी आणि ग्रामवासी हेही धर्मरहित होतात. परंतु जेव्हा राजे धार्मिक असतात तेव्हा हे भिक्खूंनो, त्यांचे प्रधान आणि कर्मचारी धार्मिक होतात. जेव्हा राजे आणि त्यांचे प्रधान कर्मचारी धार्मिक असतात तेव्हा ब्राह्मण आणि गृहस्थ हेही धार्मिक होतात. जेव्हा ब्राह्मण आणि गृहस्थ धार्मिक असतात तेव्हा नगरवासी आणि ग्रामवासी हेही धार्मिक होतात. गुरांचा तांडा नदी ओलांडीत असताना त्यांच्यामधील वयोवृद्ध असलेला वृषभ चुकला की त्याच्या मागून येणारी सर्व गुरेही चुकतात. त्याप्रमाणेच माणसामध्येही ज्याला प्रमुख मानतात तो वाममार्गाने जाऊ लागला तर इतर जणही त्याच मार्गाचा अवलंब करतात. त्याप्रमाणेच राजाने कुमार्ग धरला तर सर्व राज्याला हानी पोहोचते. गुरे नदी ओलांडीत असता जर मुख्य वृषभ सरळ मार्गाने गेला तर मागील गुरांचा तांडा त्याच सरळ मार्गाने जातो. याप्रमाणेच जो प्रमुख असेल तो जर सन्मार्गाने चालू लागला तर इतरही त्याचे अनुकरण करतात आणि सन्मार्गाने जातात. जर राजे चांगले असतील तर सारे राज्य सुखाने राहते. राजकीय आणि लष्करी शक्ती समाजव्यवस्थेवर अवलंबून असते. एकदा भगवान राजगृह येथील गृद्धकूटावर राहत होते. त्या वेळी वैदेहीपुत्र मगध राजा अजातशत्रू विजीवर आक्रमण करण्याच्या विचारात होता. तो स्वतःशीच म्हणाला, हे विज्जीकुल सामर्थ्यशाली असले तरी मी त्यांचा पुरेपूर नाश करीन. म्हणून आपल्या मगध देशाचा मुख्य प्रधान वासकर नावाचा ब्राह्मण याला बोलावून तो म्हणाला, हे ब्राह्मणा, भगवंतांकडे जा आणि नम्रतेने माझ्यातर्फे त्यांचे पायवंदन करून त्यांना विचार, आपली प्रकृती ठीक आहे ना? आपण स्वास्थ्य, सुख आणि आरोग्य उपभोगीत आहात ना? नंतर त्यांना सांग की मगध राजा अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यास उत्सुक आहे. वज्जी कुळ कितीही सामर्थ्यशाली असले तरी त्यांचा पुरेपूर नाश करण्याचा त्याचा विचार आहे. अजातशत्रू पुढे म्हणाला, भगवान जे काही पुढचे भविष्य होईल ते सांगतील आणि त्यातला शब्द न शब्द मला निवेदन कर, कारण भगवान बुद्ध कधीही खोटे बोलत नसतात. राजाचे शब्द ऐकून तो ब्राह्मण वासकर म्हणाला, ठीक आहे. आणि अनेक उत्कृष्ट रथ जोडून तो गृद्धकूटाकडे निघाला. तेथे पोहोचल्यानंतर भगवंतांना कुशल प्रश्न विचारून राजाने आज्ञा केल्याप्रमाणे राजाचा संदेश त्याने निवेदन केला. त्यावेळी स्थविर आनंद भगवंतांमागे उभा होता. भगवंत त्यास म्हणाले, आनंद, वज्जी वारंवार सार्वजनिक सभा भरवतात हे तू ऐकले आहेस काय? आनंदाने उत्तर दिले, होय भगवंत, मी ऐकले आहे. यावर भगवंत पुढे म्हणाले, आनंद, जोपर्यंत वज्जी सर्व लोकांच्या वारंवार सभा भरवीत असतात तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाहीत, उलट त्यांची भरभराट होत राहील. आनंद, जोपर्यंत वज्जी एकोप्याने एकत्र येतात, एकोप्याने उभे ठाकतात, एकोप्याने आपापली उद्दिष्टे कार्य करतात, जोपर्यंत ते कोणतेही उद्दिष्ट मान्य झाल्याशिवाय तदनुसार वर्तन करीत नाहीत. ज्या उद्दिष्टाला एकदा सर्वसामान्यता मिळाली आहे ते वर्ज्य समजत नाही आणि गतकाळात वज्जीकुळाने जे नियम केले आहेत त्या नियमपरंपराप्रमाणे आचरण करतात. जोपर्यंत वज्जी आपल्यामधील वृद्धांना मान देतात, त्यांची वाहवा करतात, त्यांचा आदर करतात आणि त्यांची सल्लामसल ऐकणे हे आपले कर्तव्य मानतात, जोपर्यंत आपण कुळातील कोणत्याही स्त्रीला अथवा कन्येला ते बळजबरीने डांबून ठेवीत नाहीत आणि सामर्थ्याच्या जोरावर तिचे अपहरण करीत नाहीत, जोपर्यंत वज्जी धम्माला मान देतात आणि त्याचे परिपालन करतात, तोपर्यंत हे आनंदा, वज्जीकुळाची अधोगती होणार नाही. उलट त्यांची भरभराट होत राहील आणि कोणीही त्यांचा नाश करू शकणार नाही. सारांश जोपर्यंत वज्जी प्रजातंत्रावर विश्वास ठेवतील, प्रजातंत्राप्रमाणे आचरण करतील, तोपर्यंत त्यांच्या राज्याला संकट स्पर्श करू शकणार नाही, असे भगवंतांनी स्पष्ट केले. नंतर भगवंत वस्सकाराला उद्देशून म्हणाले, हे ब्राह्मणा, मी वैशाली येथे वज्जीकुळात राहत असताना त्यांच्या कल्याणास या वरील अटी कशा आवश्यक आहेत हे त्यांना शिकवले. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तर मग वज्जी जोपर्यंत या वहिवाटीचे परिपालन करीत आहेत तोपर्यंत त्यांची अधोगती न होता त्यांचे कल्याणच वृद्धिंगत होणार असे आम्ही मानायचे तर? हे गौतमा, मगध राजाला वज्जीचा पाडाव करता येणार नाही असे तुमचे म्हणणे आहे काय? असे बोलून वस्सकार उठून राजगृह येथील आपल्या राजाला भगवंतांचे शब्द सांगून निघून गेला. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात.
सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुत्वान धम्मकाये न पस्सथि. सवे धम्मधरो होति यो यो धम्म नफमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.